मित्रांनो राज्यपाल म्हणजे फक्त एक औपचारिक पद आहे असं तुम्हाला वाटतं का पण आज आपण बोलणार आहोत राज्यपालांबद्दल ज्यांनी संस्कृतमधून शपथ घेऊन परंपरा आणि आधुनिकतेचं अनोखं मिश्रण आहे आणि आता त्यांच्याकडे महाराष्ट्राची ही जबाबदारी आहे हे आहेत आचार्य देवव्रत नमस्कार मंडळी मी कृतिका आणि तुम्ही आहात ट्रेंडी गप्पा चला तर मग आपण जाणून घेऊयात आचार्य देवव्रत नक्की कोण आहेत आणि त्यांचा प्रवास इतका विशेष का आहे आचार्य देवव्रत मूळचे हरियाणातील रोहतकचे त्यांच्या आयुष्यावर आर्य समाज आणि स्वामी दयानंद यांच्या शिकवणीचा खोलवर प्रभाव आहे गुरुकुल शिक्षण पद्धतीत त्यांनी काम सुरू केलं आणि राज्यपाल होण्यापूर्वी कुरुक्षेत्रमधील गुरुकुलचे कुरु प्राचार्य होते दोन हजार पंधरामध्ये मध्ये त्यांची हिमाचल प्रदेशचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली तेथील साधेपणा समाविभमुक्ता दृष्टिकोन आणि प्रशासकीय कौशल्य यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना गुजरातचे राज्यपाल जबाबदारी मिळाली आणि आता सी पी राधाकृष्णन उपराष्ट्रपती झाल्यानंतर पदाचा अतिरिक्त कार्यभारही त्यांच्याकडे सोपवण्यात आला त्यांच्या कार्यातील कार्या एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे नैसर्गिक शेतीचं प्रोत्साहन त्यांनी नैसर्गिक शेतीला एक मोठं मिशन बनवलेलं आहे गुजरातमध्ये त्यांच्या पुढाकाराने हलोली येथे देशातील पहिलं नैसर्गिक कृषी विद्यापीठ सुरू झालं त्यांचा साधा जीवनशैली संस्कार आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन हे त्यांना वेगळं ठरवतात थोडक्यात सांगायचं तर काय आचार्य देवव्रत हे शिक्षक समाजसुधारक पर्यावरणप्रेमी आणि राज्यपाल या सगळ्या भूमिका एकत्रितपणे निभवणारे व्यक्तिमत्व आहेत मित्रांनो तुम्हाला काय वाटतं राज्यपाल पदाची भूमिका फक्त औपचारिक आहे का की त्यांच्या समाजावर खोलवर प्रभाव पडू शकतो तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओजला लाईक करा शेअर करा आणि ट्रेंडिंग अपला फॉलो करायला विसरू नका